नमस्कार, मी राजेंद्र पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे नवीन पोर्टल आलेले आहे, नवीन वेबसाईट आलेली आहे. जर तुम्ही अजूनपर्यंत तुमचा ऑनलाईन अर्ज केलेला नसेल, ज्या महिलांनी ऑनलाईन अर्ज केलेला नसेल तर त्या महिला ऑनलाईन पोर्टलवरती म्हणजेच नवीन वेबसाईटवरती येऊन त्यांचा ऑनलाईन अर्ज करू शकता. आता ही नवीन वेबसाईट नक्की कोणती आहे आणि याच्यावरती ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशनवरती क्लिक करा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता इथे पाहूया की नवीन वेबसाईट कोणती आहे. तर आता इथे पाहू शकता Ladki Bahin dot Maharashtra dot G O dot in या वेबसाईट वेबसाईटवरती यायचं आहे तुम्हाला. या जे वेबसाईटची जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून देखील या वेबसाईटवरती येऊ शकता. वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची माहिती पाहायला मिळेल. इथे पाहू शकता महिला व बाल विकास विभाग, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आता इथे योजनेची जर माहिती तुम्हाला जर नसेल तर योजनेच्या माहितीवरती क्लिक करून तुम्ही डाउनलोड रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स यावरती क्लिक करून पी डी एफ वाचू शकता. त्यानंतर आवश्यक कागदपत्र, आता या योजनेसाठी जर तुम्हाला माहीत नसेल की कोणते कागदपत्र आवश्यक आहेत तर इथे पाहू शकता, इथे सर्व माहिती जी डॉक्युमेंटची कागदपत्रांची माहिती आहे ती इथे आपल्याला दिलेली आहे. त्यानंतर खाली आल्यानंतर इथे मुखपृष्ठावरती आपण क्लिक करा. त्यानंतर इथे वे खाली तुम्हाला वेगवेगळी माहिती पाहायला मिळेल. तर सा सामान्य प्रश्नामध्ये पाहू शकता पात्रता, अपात्रता काय आहे आणि अर्ज प्रक्रिया काय आहे ती देखील तुम्हाला इथे दिलेली आहे. त्यानंतर आता वरती काय करायचं आहे, इथे पाहू शकता अर्जदार लॉग इन, अर्जदार लॉग इनवरती क्लिक करा. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर आता इथे लॉग इनसाठी आपल्याला मोबाईल नंबर आणि पासवर्ड विचारते. आता पासवर्ड आपण नवीन क्रिएट केलेला आहे, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, इथे खाली पाहू शकता don't have a account, create account या ऑप्शनवरती क्लिक करा. इथे क्रिएट अकाउंटवरती क्लिक करा. क्रिएट अकाउंटवरती क्लिक केल्यानंतर आता इथे पाहू शकता साइन अप. आता इथे काय करायचं तुम्हाला full name as per Aadhaar in English, जसं आपल्या आधार कार्डवरती इंग्लिशमध्ये नाव आहे तसंच तुम्हाला इथे नाव टाकायचे, स्पेलिंग मिस्टेक करायची नाही. त्यानंतर काय करायचं, मोबाईल नंबर. आता मोबाईल नंबर तुमच्या जसा आधार कार्डवरती मोबाईल नंबर आहे, जो मोबाईल नंबर आहे तोच मोबाईल नंबर टाका, जेणेकरून प्रॉब्लेम होणार नाही. त्यानंतर पासवर्ड, आता तुम्ही तुमच्या नावाचा at the rate one two three असा एक्झाम्पल एक पासवर्ड नॉर्मल क्रिएट करू शकता. त्यानंतर कन्फर्म पासवर्डमध्ये जो तुम्ही पासवर्ड वरती टाकलेला आहे तोच कन्फर्म पासवर्डमध्ये तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचं डिस्ट्रिक्ट, जे आधार कार्डवरती डिस्ट्रिक्ट असेल ते डिस्ट्रिक्ट इथे तुम्ही टाकून घ्या. त्यानंतर डिस्ट्रिक्ट टाकल्यानंतर खाली तालुका, जो तुमचा तालुका असेल तो तालुका इथे टाकून घ्या. त्यानंतर विलेज, आता जे तुमचं विलेज असेल ते विलेज देखील तुम्ही इथं टाकून घ्या.
आणि त्यानंतर म्युन्सिपल कॉर्पोरेशन काउन्सिल, आता जे तुमचं म्युन्सिपल कॉर्पोरेशन असेल तुमच्या डिस्ट्रिक्ट वाईज ते तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. हे सर्व टाकल्यानंतर खाली ऑथराइज पर्सनमध्ये पाहू शकता. ऑथराइज पर्सनमध्ये तुम्हाला काय येणार आहे, जर तुम्ही जनरल वुमन असेल, सामान्य महिला असतील तर ते सिलेक्ट करू शकतात. अंगणवाडी वर्कर आहेत, ग्रामसेवक आहेत, वॉर्ड ऑफिसर आहेत, सेतू सेंटर आहेत, जे तुमचं स्टेटस असेल, जे तुम्ही पर्सन असाल ते तुम्हाला इथे टाकून घ्यायचे. ज्या महिला असतील त्यांनी टाकून घ्यायचे. त्यानंतर एक्सेप्ट टर्म्स अँड खाली बॉक्सवरती क्लिक करायचे आणि एक्सेप्टवरती क्लिक करायचं. सर्व व्यवस्थित डिटेल्स टाकून घ्या आणि साइनअप जो ऑप्शन दिसतोय त्यावरती क्लिक करा. साइनअपवरती क्लिक केल्यानंतर तुमचं अकाउंट क्रिएट होईल. अकाउंट क्रिएट केल्यानंतर तुम्हाला पुन्हा वेबसाईटवरती आल्यानंतर लॉग इन ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता लॉग इन करून घ्यायचं. खाली खाली देखील तुम्हाला ऑप्शन पाहायला मिळेल. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर मोबाईल नंबर आणि जो पासवर्ड टाकलेला होता तोच पासवर्ड आणि मोबाईल नंबर टाकून घ्या. त्यानंतर खाली इथे कॅप्चा विचारेल, तो कॅप्चा तुम्हाला इथे टाकायचा नंबर दिसेल. आता इथे जरा वेबसाईट नवीन नवीनच आहे त्यामुळे इथे जरा एरर येत आहे, तर कॅप्चा टाकून घ्या आणि त्यानंतर लॉग इन बटनावरती क्लिक करा. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर तुमचं लॉग इन होईल आणि तुम्ही तुमचा जो ऑनलाईन अर्ज आहे ते करू शकाल. ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा याचा नेक्स्ट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येईल, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा जेणेकरून व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि नवीन वेबसाईट तुम्हाला कशी वाटली आणि माहिती आपली कशी वाटली, जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.